नमस्कार. नंदिनी खूप चिडलेली असते. नंदिनी म्हणते, आमच्या आयुष्याची वाट लावण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला वसुआत्या? मुळात तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. वसुआत्या, तुम्ही जे काही वागलात त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची वसुआत्या, याची शिक्षा मात्र तुम्हाला भोगावी लागणार. तेव्हा मानिनी बोलते, वसुताई, नंदिनी काय बोलतीये? दीपकच्या सहकार्याने तुम्ही खरोखर नंदिनीला किडनॅप केलं होतं? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, हे बघ मानिनी, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. ही मुलगी जे काही बोलते ते खोटं बोलतीये. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बस झालं, मला तुमच्याशी या विषयावर भांडायचं नाही वसुआत्या. एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, नंदिनी, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. त्यावेळेला लगेच वसुआत्याला खूप राग येतो आणि वसुआत्या नंदिनीच्या थोबाडीत मारायला निघते. तेवढ्यात मात्र जीवा वसुआत्याचा हात धरतो आणि जोरात मुरगळतो आणि वसुआत्याला म्हणतो, वसुआत्या, खरंच आम्हाला तुझी आज लाज वाटते. आम्हाला असं वाटत होतं वसुआत्या की तू कशी असलीस तरी तुझ्या भाच्यांच्या आनंदाचा विचार करशील, पण नाही, तू तर स्वतःच्या स्वार्थाचा विचार केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही वसुआत्या. वसुआत्या, तुला तुझी लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची वसुआत्या, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, अरे तू असं का बोलतोयस पार्थ? पार्थ, जीवा, अरे तुम्ही समजून घ्या. आणि जीवा, मला त्रास होतोय, माझा हात सोड. त्यावेळेला रम्या जोरात ओरडते, जीवा, आईचा हात सोड, आईला त्रास होतोय, तुला कळत नाही का? तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग येतो आणि नंदिनी जीवाला बोलते, जीवा हात सोडा, कारण या बाईशी बोलण्यात काही अर्थ नाही. या बाईनी आमच्या आयुष्याची वाट लावली. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, ताई तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं ताई? ताई, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मला तर असं वाटतंय की तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला, बस झाला. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही संपल्यातच जमा हे लक्षात ठेवा. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, बस झाला विक्रम, बस झालं, अति होतंय असं नाही का वाटत? अरे तुझा हा मुलगा माझ्याशी कसाही वागतोय. अरे माझा हात मुरगळला त्याने, तरीसुद्धा तू त्याला काहीच बोलला नाहीस. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, बस झालं, अगं स्वतः चुकलेस हे तू मान्यच करत नाहीस.
आणि परत जीवाने तुझा हात मुरगळला हे तुला लक्षात राहिलंय. अगं स्वतःच्या मनाला विचार, त्याच्या बायकोवरती जर का तू हात उचलत असशील तर त्याने बघत बसायचं का? वसू आत्या प्लीज स्वतःच्या मनाला विचार, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं चाललंय. मला तर तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. प्लीज हे सर्व थांबव. हे जर का तू थांबवलंस तर बरं होईल, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी हे बघ, मी जे काही केलं ते माझ्या लेकीसाठी केलं. प्लीज नंदिनी याचा वेगळा अर्थ काढू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, वसुआत्या वेगळा अर्थ काढू नकोस, तुमच्यामुळे आमच्या चौघांची आयुष्य वाट लागली, आमच्या चौघांच्या आयुष्याची बर्बादी झाली. वसुआत्या तुम्ही काय बोलताय याचा विचार करा, मी तर तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वसुआत्या नंदिनीकडे बघतच राहते. तेव्हा लगेच वसुआत्या मोठ्याने बोलते, विक्रमादित्य अरे तू तरी असं वागू नकोस, तू तरी माझा विचार कर. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, हे बघ ताई, मला तुझा विचार करायचा नाही. तू माझ्या मुलांच्या आयुष्याची माती केलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ताई सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तू प्लीज सर्वांची माफी माग. त्यावेळेला पार्थ बोलतो, या वेळेला वसू आत्याला कोणीच माफ करणार नाही, कारण वसू आत्याचं जे काही वागणं आहे ते चुकीचंच होतं आणि त्यासाठी कोणीही तिला खतपाणी घालणार नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ प्लीज असं करू नकोस, आईच्या बाजूने विचार कर, तिने तिच्या मुलीचा विचार केला. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, कारस्थानं करून वसुताई तू घरातल्या घरात कट कारस्थानं करतेस, मला तर पटतच नाहीत. आत्ताच्या आत्ता तू रम्याला घे आणि या घरातून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, बाबा मला तर या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, या बाईला आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून जायला सांगा, एक नंबरची खोटारडी बाई आहे ही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, खरंच वसुताई तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवला, पण तुम्ही मात्र खोटारडेपणा केलात. वसुताई तुम्हाला असं वागून काय मिळालं? मला खरंच तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय वसुताई. वसुताई प्लीज स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही कसं वागलात ते. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, पुरे, आता गोष्टी जास्त ताणू नका, आता विषय इथल्या इथे स्टॉप करा आणि जर का विषय इथल्या इथे स्टॉप केला तर बरं होईल. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो.
शेवटी वसुआत्या मोठ्यानेच ओरडते, बस आता माझ्याबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. तुम्ही सगळेजण मला बोलतच सुटलाय. अरे जरा विचार करा, माझं काय चुकलं या गोष्टीचं. मुळात तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत तुम्हाला? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, वसुताई अगं लाज कशी वाटत नाही तुला? अगं तू कसं काय बोलू शकतेस असं? वसुताई स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, बस झालं, मला तुमच्या कोणाचंही काही ऐकायचं नाही. आता विषयच समाप्त झालाय. आता एक गोष्ट शेवटची, ती म्हणजे लवकरात लवकर तुम्ही सगळ्यांनी माझ्या डोळ्यासमोरून नाहीसे व्हा. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही जे पाप केलं त्यामुळे तुमच्या भाच्यांच्या आयुष्याची फरफट झाली, माझ्या काव्याच्या आयुष्याची फरफट झाली. तुम्हाला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाही? तुम्ही स्वतःच्या मुलीचा विचार केलात, पण आमचं काय? आमच्या आयुष्याची तर तुम्ही माती केलीत वसुआत्या, आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कदापि माफ करणार नाही. आणि भरीच भर म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही एवढं मोठं सगळं संकट आणून ठेवलं, तेही पिहूच्या आयुष्यात. पिहूला सुद्धा धमकावलं की मिथुन काका आणि मंजू आत्यांना तुम्ही घराबाहेर काढाल. अहो त्या लहान मुलीच्या मनाचा तरी विचार करायचा ना. तुम्हाला हे सर्व वागताना कसं काय काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, नंदिनी उगाच पराचा कावळा करू नकोस. नंदिनी जे झालं ते झालं, हे बघ विसरून जा. तेव्हा नंदिनी बोलते, बस झाला वसुआत्या, अति होतंय तुमचं आता. वसुआत्या मी तुम्हाला कधीच या गोष्टीसाठी माफ करणार नाही आहे. तुम्ही तुमचा बोजा बिस्तरा आवरा आणि इथून निघून गेलात तरीसुद्धा चालेल. तेव्हा जीवा स्वतःच वसुआत्याचा हात धरतो आणि म्हणतो, चल आत्ताच्या आता इथून निघून जा, कारण तू या घरात नकोच आहेस. तेव्हा मात्र वसुआत्या खूप चिडते आणि म्हणते, जीवा काय करतोयस तू? तेव्हा जीवा बोलतो, बरोबरच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने वसुआत्याला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.